विजयनगर येथील वॉर्ड क्रमांक 95 मध्ये ड्रेनेज चेंबर ब्लॉक झाल्यामुळे घाण पाणी रस्त्यावर आलंय. त्यामुळे येथील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. हे काम जर 2 दिवसात पूर्ण झालं नाही तर महानगरपालिकेसमोर आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय.
विजयनगर वार्ड क्रमांक 95 मधील ड्रेनेज चेंबर ब्लॉक झाले असून या चेंबरचे घाण पाणी विजयनगरच्या गल्लीत साचले आहे. त्यामुळे येथील नागरिकांना शाळकरी लहान मुलांना रस्त्यावरून चालताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. तसेच या ड्रेनेजचे घाण पाण्यामुळे येथील नागरिकांचे आरोग्यही धोक्यात आले आहे. या घटनेबाबतीत येथील नगरसेविका ज्योती मोरे यांना विचारणा केली असता आम्ही हे काम करण्यास तयार आहोत, मात्र याच गल्लीतील नागरिकांचा या ड्रेनेज लाईन जोडण्यासाठी विरोध असल्याचे सांगितले. ड्रेनेजच्या वाहत्या घाण पाण्यामुळे बोरचे पाणी देखील घाण झाले असल्याचे येथील नागरिकांनी सांगितले. त्यामुळे येथील लोकांना जगणेही अशक्य झाले असल्याचं येथील महिला नागरिकांनी म्हटले.
लहान लहान लेकरं बिमार, आम्हाला दार उघडून बाहेर सुद्धा येता येत नाही. पाहुणे रावळे कार्यक्रम करायचा तर आमच्या इथं मोठा नाला आहे, कार्यक्रम करायचा तरी पण काही करू शकत नाही आम्ही कार्यक्रम.
आजारी पडायला लागले लेकरं सगळे.
जेव्हा मतं मागायची तेव्हा पाया पडतात, घरोघर मिटिंग घेतात, असं करू तसं करू, काही केलं नाही त्यांनी.
पाण्याचं सांगितलं तर 15 दिवस झाले घाण पाणी चालू आहे आमच्या इथनं, तर त्या पाण्याचं काहीच करत नाही आमचे नगरसेवक. हे आमचं सगळं बोरच्या पाण्यात घाण यायला लागली. आम्ही स्वयंपाक करायचा कसा, आंघोळीला घ्यायचं कसं, भांडे धुवायचे कसे त्या पाण्याने.
नगरसेविका फक्त आश्वासनं देतात, प्रत्यक्षात कुठलेही काम करत नसल्याचे आरोपही येथील नागरिकांनी केला आहे.
विजयनगर परिसर आहे हे. डेनीचं पाणी 15 दिवसांना आमच्या गल्लीतून घरातून हे जातात आणि आम्ही हेच पाणी पितो. आमचे लेकरं बिमार पडायला लागले. नगरसेवककडे गेलतो आम्ही, नगरसेवक म्हणतो मी त्याला काय करू, पाणी इथूनच जाईन. मग हे पाणी इथूनच जाईन म्हणल्यानंतर याचा मतलब काय आला? निवडून कशासाठी दिलं तुम्हाला आम्ही? हां, सारी जनता परेशान आहे या गल्लीमध्ये. वास सुटला, घरात बसणं मुश्किल झालं, मच्छर मोठे मोठे झाले. हे गंध पाणी आम्ही कसं प्यायचं? त्यांना आंघोळी करतो आम्ही, त्यांना भांडे धुतो, तेच आम्हाला प्यायला आहे. तर गरिबाजवळ पैसे नसल्यानंतर ते कुठून हापची मोटरचं पाणी आणीन, टँकरचं पाणी कुठून घेणार? हेच पाणी आम्ही पितो.
तात्काळ कामे केली नाही तर आम्ही महानगरपालिकेसमोर आंदोलन करू असा इशारा येथील नागरिकांनी दिला आहे. विजयनगरच्या शाळकरी लहान मुलांची तारेवरची कसरत कधी थांबणार, येथील नागरिकांच्या आरोग्याकडे महानगरपालिका लक्ष देईल का, याकडे आता सर्वच नागरिकांचं लक्ष लागलं आहे. Balasaheb Takle, AIN News, Aurangabad.